तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मोठ्या ब्लॉग मध्ये
तर तुमच्यासाठी आणलं एक नवीन कोरा करकरीत व्लॉग. तर चला सुरुवात करूया. तर मी आज तुम्हाला आपल्या ठाणगाव नगरीमध्ये जेवढे गणपती बाप्पाचे मंडळ आहे त्यांच्या मूर्त्या दाखवणार आहे. तर पहिले पोहोचलो आपल्या जय बजरंग मित्र मंडळापाशी. तर आपला स्टँडवरचा चिंतामणी कुंदनांनी सजलेली बाप्पाची ना एकच नंबर मूर्ती होती. ब्लॉगची चांगली सुरुवात करून आम्ही निघालो इकडे गुरुदेव मित्र मंडळाकडे, जे की आपल्या गोसाई वाड्यात आहे. इथली मूर्ती म्हणजे ना महादेवाच्या रूपातली अतिशय भव्य दिव्य मूर्ती आहे. प्रसाद खायला तर लय पुढे आम्ही एक वेळ आरती उकली चालन, पण प्रसाद नाही उगता कामा बुवा. नंतर पोहोचलो आम्ही आपल्या श्रीराम मित्र मंडळापाशी.
हा आपला श्रीराम मित्र मंडळाचा गणपती,
जो की आपल्या रामाच्या मंदिरात असतो. इथलं दर्शन झाल्यावर ना आम्ही डायरेक्ट पोहोचलो आपल्या शिवमुद्रा प्रतिष्ठान ठाणगाव या मंडळापाशी, जे की आपल्या शिंदे चावडीपाशी आहे. थोडंसं पुढं चालत गेल्यावर ना लालबागच्या राजाच्या रूपात असलेल्या बाप्पाची एकच नंबर मूर्ती दिसली. इथल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यावर ना
मी आलोय आपल्या संत युवक मित्र मंडळाच्या तिथं,
जे की आपल्या तेली गल्लीत आहे. इथली मूर्त म्हणजे ना लालबागच्या राजाच्या रूपातली मूर्त आहे. तिथलेच दर्शन घेऊन आम्ही आलो इकडं आपल्या शिवनेरी मित्रमंडळापाशी. मूर्त एवढी भारी होती ना, कुंदनांनी सजवलेली, कडाक डोळेच दिपून गेले. इथल्या मूर्तीचे दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो मोरया मित्रमंडळ, जे की आपल्या आहे ना गल्लीतल्या देवी मंदिरा शेजारी. इथली मूर्त देखील लालबागच्या राजाच्या रूपातली आहे. तिथून निघाल्यावर पोहोचलो आपल्या कोळीवाड्यात विराजमान असलेल्या बाप्पापाशी, जो की आपल्या महादेव मित्र मंडळातर्फे बसवला जातो. नंतर पोहोचलो आपल्या विश्वकर्मा मित्र मंडळात, जे की आपल्या सुतारवाड्यात आहे. नंतर आपल्या आडवाडी रोडचं मुंजाबा मित्र मंडळीत आलो. इथली पण मूर्ती एकच नंबर होती. नंतर सकाळी पोहोचलो आपल्या जोगेश्वरी मित्र मंडळात. मूर्त तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. आपल्या महादेवाच्या मंदिरात सुद्धा गणपती बसवलेला असतो. मग तिकडं आलो. इथली पण मूर्ती एकच नंबर होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.